चाकरवाडीतील आईसाहेब यांचं हे मंदिर आहे. पूर्ण हे मंदिर पाहिलं गेलं तर फुलांनी सजवण्यात आलंय, विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. संध्याकाळच्या दरम्यान हे डोळ्याचं पारणं फेडणारं हा पूर्ण परिसर जो आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. जेवढे अपडेट्स या चाकरवाडीमधून दाखवताल तेवढे खूप कमी आहेत. जशी आषाढी वारी असेल, कार्तिकी वारी असेल, जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाविक तिथं आळंदी पंढरपूरमध्ये येतात तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये याही ठिकाणी भाविक या ठिकाणी आलेले. त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. ताई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही का कुंभार पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
काय प्रति दरवर्षी येता?
नाही, ह्याच वर्षी आलो आम्ही.
काय हे पूर्ण चित्र पाहता काय वाटतं? भोजनाची वगैरे व्यवस्था असेल?
सगळी व्यवस्था चांगली आहे. इथल्यासारखं कुठंच असं म्हणजे व्यवस्था होणार नाही अख्ख्या महाराष्ट्रात नाही. त्या दिवशी पण ढोक महाराजांना सांगितलं की खूप छान आहे. काल बी एवढं संकट आलं, एवढं माऊलीनं तारलं. हे म्हणजे आम्हाला असं म्हणजे असं लय आठवण म्हणजे अशी आयुष्यात आठवण राहील की माऊलीनं खरंच कुणाला धक्का पण लागू दिला नाही.
काय मावशी, तुम्ही कुठून आला हो?
कुंभार पिंपळगाव, तालुका कंचके, जिल्हा जालना.
काय हे पूर्ण नियोजन पाहता काय प्रतिक्रिया काय
लय छान आहे. आई बाप आहेत माऊली आणि आई आई बाप आहेत आमचे सर्वांचे, आपले समजांचे आई बाप आहेत. सर्वांना आनंद वाटला. कालच्या का आलतं संकट ते निवारणं आई बापानी.
मला एक सांगा, ज्यावेळेस हे वेगवेगळ्या ठिकाणाहून भाविक येतात, एकदम मनोमिलनाला चर्चा वगैरे होती, एकमेकाला सपोर्ट वगैरे करतात, मग झोपण्याची व्यवस्था असेल, खाण्याची व्यवस्था असेल किंवा आंघोळीची व्यवस्था असेल, एकमेकाला सपोर्ट वगैरे करतं?
भरपूर भरपूर आहे, सरस भरपूर भेटला आम्हाला. घरच्यापेक्षा इथं शिल्लक भेटलं, काहीच कमी नाही आहे.
काहीच कमी नाही.
बाकी भोजन वगैरे सगळं गरम दिलं जातंय का? भोजन गरम दिलं जातंय?
सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे सर. आमच्या बाजूला एक बुलढाण्याचे आहेत, एक माजलगावचे आहेत, सगळे मिळून राहते छान, सगळेजण एकमेकाला मदत करते. तर सगळं चांगली व्यवस्था सगळी चांगली आहे.
कालच्या सकाळच्या दरम्यानची पूर्ण सिच्युएशन बघितलेली का तुम्ही काल?
हो, बघितली, आम्ही या मंडपात होतो.
मला एक सांगा, कालच्या पेक्षा आज मोठ्या प्रमाणामध्ये भाविक का कमी?
आहेत, आहेत, तेवढेच भाविक आहेत. कुणीही माघारी गेलेलं नाही, कुणीही माघारी गेलेलं नाही. आणखीन यायला चालूच आहेत. ह्या मोठ्या संकटामध्ये आम्ही इथं होतो. इतकं मोठं होतं संकट, पण टाळलं माऊली महाराजांचं संकट टाळलं. सगळ्यांचा जप गजर चालू होता, सगळे माऊली माऊली श्री शिवाय नमस्तुभ्यं जप करत होते. सगळ्या ह्याच्यामध्ये संकट टाळलं गेलं. एक तास आम्ही इथं होतो, वाऱ्यानं पूर्ण मंडप असा हलत होता. हां, पण त्यातूनही संकटातून आम्ही बाहेर.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून हे भाविक चाकरवाडीमध्ये दाखल झालेले आहेत. प्रदीपजी मिश्रा यांची कथा पार पडते. काल अवकाळी म्हणजे वादळी वाऱ्यासह पाऊस आला, त्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया हे काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, चाकरवाडी, बीड.